सर्वांना माहित आहे माझी घरारी आई असून खाती आहे माझ्या जीवनामध्ये माझ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मम्मी माझ्या असेल कामाची सुरुवात तिच्या आशीर्वादानेच केली आणि मला आशीर्वाद दिले किंवा

भेटीसाठी आला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नाव पुढे काय सांगतात लक्षात घेतली पाहिजे घ्या वरिष्ठ मंडळी घेत असतात वरिष्ठ मंडळी या संदर्भातले निर्णय घेतील परंतु महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात माहितीचा मुख्यमंत्री व्हायला हवा महाराष्ट्रातील जनतेच बऱ्याच वर्षापासून जी असणार करत होते त्यामुळे आता माहितीचं सरकार आलेलं आहे त्यामुळे वरिष्ठ मंडळी योग्य निर्णय घेते काही सर सरकार मंत्री म्हणून परत जबाबदारी स्वीकारणार का दिली तर मागच्या वेळी अपघाताने मी झालो म्हणून संदर्भात सर्व वरिष्ठ मंडळी घेत असतात वरिष्ठ मंडळी योग्य ती निर्णय घेतील सेवा करायला मिळतो आमदार पुन्हा एकदा विधानसभेत यातच फार महत्व आहे निवडणुकीचं जे यश मिळालं त्याचं श्रेय पुढच्या मुद्द्याना किंवा कोणाला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे माहितीच्या सरकारमध्ये सरकार ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून माहितीच्या सरकारने काम केलं होतं ते आपल्याला सर्वांना माहीत आहे हजारो नाही हॅलो हॅलो त्या ठिकाणी उभी आहे त्या सगळ्या गोष्टीमुळे सामान्य जनतेमध्ये एक पॉझिटिव्ह व्ह्यूज होती आणि त्यामुळे मतांचा टक्काही मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि सामान्य जनतेने हे ठरवलं होतं केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा एक विचाराच सरकार आलं पाहिजे त्यामुळे त्या विचारामुळेच या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा माहिती मोठ मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून आला पाहिजे डोंगोली मतदारसंघ राही विचारश्रेणीचा सा, सहा मतदारसंघ आहे विचारधारे बरोबर चालणारा सहा मतदारसंघ आहे त्यामुळे चाळीस वर्षे हा विजय त्या ठिकाणी होणार आहे त्यामुळे तो अविरत राहिला आणि यावेळेला फक्त मताधिक्य मंत्रिमंडळ व्यवस्थापन होईल लवकरच होईल बहिणी योजना महत्वपूर्ण सर्व योजना या महाराष्ट्रामधल्या महत्वपूर्णच आहेत कष्टकरी शेतकरी लाडकी बहिणी योजना अनेक योजना त्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात आल्या सामान्य जनतेला केंद्रबिंदू पकडून या सरकारने काम केलं होतं त्यामुळे त्या सगळ्या योजनांचा कमी जास्त प्रमाणामध्ये हा माहितीच्या पूर्णच्या पूर्ण सत्ता येण्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे एकच तुम्हाला सांगेन की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे आणि सिंचनाच्या बाबतीमध्ये जवळजवळ एकशे ऐंशी एक प्रकल्पांना एक एक पुन्हा मंजुरी देण्याचं काम हे आदरणीय देवेंद्र केले त्यामुळे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत हे फॅक्टर्स भूमिका हे करत होते इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्राच्या सरकारने अडीच लाख कोटी रुपये अडीच लाख कोटी रुपये महाराष्ट्राला या याही सगळ्या भूमिका ज्या आहेत त्या महत्वाच्या आहेत त्यामुळे केंद्र आणि राज्य या दोघांनी एकत्रपणे महायुती म्हणून याच्या दिशेने उचललेले प्रत्येक हे या यामधलं असणारं महत्वाचं कोकणात मोठ्या प्रमाणात हे महायुतीला मिळालंय तुमचं मोठं योगदान आहे असं म्हणतो एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम केले आणि मला आनंद याचा आहे की बरेच वर्ष तुम्ही सर्वजण हे जाणता कोकण हे महायुतीचा बाले किल्ला आहे हे म्हटलं जात होत आता हे शंभर टक्के आहे एकोणचाळीस पैकी पस्तीस जागा या महायुतीच्या जिंकून आल्या त्यामुळे उजव्या विचार श्रेणीला मानणारा हा संपूर्ण कोकण आहे पुन्हा एकदा सिद्ध झालंय लोकसभेत सिद्ध झालं होतं पुन्हा विधानसभेत सिद्ध झालाय त्याचा अर्थ फक्त एवढाच आहे विकासाला प्राधान्य या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात दिलं जात मला खात्री आहे माहिती आमचे सर्व नेते यानंतर त्या काय ठिकाणची असणाऱ्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांकडे समस्या म्हणण्यापेक्षा जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे या ठिकाणचा असणार स्थलांतर युवकांचं होणाऱ्या स्थलांतर याकडे विशेष लक्ष देणारच आहे त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करतो